परभणी लोकसभा निवडणुकीच्या वेळी सेलू जिंतूर मतदारसंघातील मतदान केंद्रावर पोलीस पाटलाची देखील नियुक्ती करण्यात आली होती. 10 दिवस उलटले तरीही निवडणूक भत्ता मिळाला नसल्याने पोलीस पाटलांनी सेलू उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांच्याकडे साकडे घालून भत्ता देण्याची मागणी 8 मे रोजी एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की, जिंतूर सेलू विधानसभा ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या विविध गावातील मतदान केंद्रावर सह निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशान्वये मतदान केंद्रावर हजर राहून कर्तव्य बजावले. मतदान केंद्रावरील पोलिसांना बंदोबस्तासाठी मदत, अधिकारी कर्मचारी यांच्या भोजनाची व्यवस्था, मतदानाच्या दिवशी आवश्यक सहकार्य पोलीस पाटलांनी केले. त्यासाठी 25 आणि 26 एप्रिलच्या निवडणूक मतदानाच्या दिवशी कर्तव्य पार पाडले. निवडणूक संपल्यानंतरच निवडणूक भत्ता देणे अपेक्षित असतानाही पोलीस पाटलांना भत्ता देण्यात आला नसल्याने पोलीस पाटलाकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. याकडे लक्ष पुरवून तात्काळ निवडणूक भत्ता देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक गोरे, पावडे पाटील तसेच सवने पाटील यांनी उपविभागीय अधिकारी सेलू यांना निवेदन देऊन मागणी केली आहे.